नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. बैलूर रस्त्याची दुरावस्था, दुरुस्ती न झाल्यास अठ्ठावीस जुलै रोजी रास्ता रोको आंदोलन, ग्रामस्थांचा तहसीलदार आणि PWD खात्याला इशारा. खानापूर तालुक्यातील बैलूर गावापासून बैलूर क्रॉस पर्यंत बेळगाव goa राष्ट्रीय महामार्गापर्यंत पाच किलोमीटरचा रस्ता पूर्णपणे खराब झाला असून तातडीने दुरुस्त करण्याची मागणी बैलूर ग्रामस्थांनी खानापूरचे तहसीलदार आणि सार्वजनिक बांधकाम खात्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. तहसीलदारांच्या अनुपस्थितीत उप तहसीलदार प्रकाश वाय कट्टीमनी यांनी हे निवेदन स्वीकारले. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम खात्याच्या आणि खानापूर पोलीस स्थानकाच्या अधिकाऱ्यांनाही निवेदन देण्यात आले. यावेळी जांबोटी भागातील सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण रामचंद्र झांजरे, सामाजिक कार्यकर्ते दामोदर मारुती नाकाडी, हिंदुत्ववादी नेते विठ्ठल गुंडू राजगोळकर, रामचंद्र नागाप्पा नाकाडी, भरमू जायप्पा गुरव, तुकाराम केरू बिर्जे, पांडुरंग केरू गुरव आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मणराव झांजरे बोलताना म्हणाले की.
पश्चिम भागामधून बैलूर गावाहून आलेलो आहे. बैलूर गावचे एक विसरणं मह- पश्चिम भागातील मोठं असलेलं हे गाव आहे आणि ह्या गावामध्ये परिसरा ग्रामपंचायत असल्यामुळे प- परिसरामध्ये पाच सात सात आठ पिढी संपर्क सतत येत असतात. हायस्कूल असल्यामुळे तोराळी, देवाचट्टी ह्या मुलांना शाळेला लावावं लागत आहे. आणि सध्या जर बघितला तर बैलूर जो रस्ता आहे, बैलूर पासून तो तोराळीपर्यंत, बैलूर टू बैलूर, बैलूर क्रॉस टू बैलूर साडेपाच किलोमीटर रस्ता भयंकर खराब झालेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये बसेस टायमामध्ये येत नाहीत, गाड्या कोण प्रायव्हेट गाड्या पण सोडायला तयार नाहीत. भयंकर र- रस्ता खराब झालेला आहे. आमदार साहेबांना विनंती केला, आमदार साहेबांनी चार कोटी घातलेत, मग चार कोटी घातलेत, मग कॉन्ट्रॅक्टर रस्ता लवकर करायला तयार नाही. बऱ्याच वेळा त्यांना मी आश्वासन सांग- भेटून आश्वासन झाले. ए डबल ई संजय गस्ती साहेब यांना पण भेटलो, त्यांना सदर सतत त्यांच्या संपर्कात आहेत. आज करतो, उद्या करतो, फक्त आश्वासन द्यायला आहेत. शेवटी आम्ही सांगू सांगू त्या गावामध्ये सगळे कंटाळलो आणि आज म्हणून आम्ही तहसीलदारांना, पोलीस स्टेशनला, ए डबल ई डी सी साहेबांना निवेदन देण्यासाठी आज आम्ही तहसीलदारांना तहसीलदार ऑफिसला आलेलो आहे आणि गावच्या वतीने निवेदन देत आहे. रस्ता रोको अठ्ठावीस तारखेला येते. अठ्ठावीस सात, हा, जर अठ्ठावीस सात ब- ब- सोमवार जर अठ्ठावीस तारखेबद्दल रस्ता जर कंप्लीट केला नाही तर त्याच्या अठ्ठावीस तारखेला आम्ही सकाळी दहा वाजता बैलूर क्रॉसला, बैलूर goa रोडला रस्ता रोको करणार आहे.
पूर्ण विद्यार्थी आणि गावकऱ्याचं.
पूर्ण विद्यार्थी, गावकरी, शाळेची मुलं सकाळ पोरे येऊन तिथे रस्ता रोको करणार आहे.
नमस्कार, आम्ही बैलूर ग्रामस्थ या ठिकाणी PWD अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. प्र- बरेच वेळा आम्ही आमच्या बैलूर रोडबद्दल समस्या मांडलेल्या आहे. आमदार साहेबांनी चांगला फंड घातलेला आहे, पण पीडब्ल्यू अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं नाही. परवा परवाच आमच्या बैलूर बैलूर जो रोड आहे तो बैलूर रोड ते goa रोडमुळं बंद असल्यामुळं सगळी जी वाहतूक आहे बैलूर रोडवरनं चालू होती, त्यावेळेला सगळ्या रोडची अगदी म्हणजे जाण्यासारखी परिस्थिती नाही. तशा परिस्थितीत दोन गाड्या पण पलटी झाल्या त्या ठिकाणी. आमच्या गावची मुलं रोज बेळगावला शिक्षणासाठी, इतर कामासाठी ये जा करत असतात, शालेय विद्यार्थी असतात, त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. जर एखादी बस वगैरे पलटी झाली, त्याला तालुक्यात कोण जबाबदार राहणार? त्यासाठी आमच्या सर्व ग्रामस्थांनी एक ठराव मांडलेला आहे की अठ्ठावीस तारीखच्या आत जर रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर आम्ही सं- संपूर्ण गावाच्या वतीनं त्या ठिकाणी बैलूर क्रॉस goa रोड या ठिकाणी आंदोलन करणार आहे. आणि आमची एवढीच अपेक्षा आहे आणि मागणी आहे की फक्त आता पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे फक्त आम्हाला दुरुस्ती हवी आहे. रोड जर PWD करायचं, चांगला मजबूत करायचा असेल त्यांनी उन्हाळ्यात करावा, पण सध्या तात्पुरती दुरुस्ती आम्हाला गावकऱ्यांना पाहिजे आहे, एवढीच विनंती करतो. नमस्कार.